सोलापूरमध्ये तर शहाजी बापूंनी काय म्हणजे एक एक प्रकार केले.
हं.
ESPच रजेवर गेला आहे, कलेक्टरच रजेवर गेलेले आहेत, बरं इन्चार्ज पण कोणीच नाहीये, मग परमिशन कोण देणार? म्हणजे सभेची परवानगीच मिळणार नाही किंवा आम्ही गेलोय तर आम्हाला कुठेही विश्रामगृह थांबायला मिळणार नाहीये.
याची व्यवस्था.
अशा छोट्या छोट्या मला वाटतं सगळ्या बालिश हरकती आहेत.
ओके. पण
अशा बालिश हरकतींनी महाप्रबोधन यात्रा थांबेल असा जर काही त्यांचा खुला भ्रम असेल तर त्यांनी काढून टाकला
हं. ओके.
पण महाप्रबोधन यात्रा झाल्यानंतर ते डायरेक्ट बेंगलोरला त्या ह्याच्यामध्ये गेले, श्री श्री रविशंकर यांच्या आश्रमामध्ये गेले आणि वजन वगैरे कमी, मनशांती पूर्ण.
पाहिजे खरं तर.
तुमच्या प्रबोधन यात्रेचा काही प्रभाव नाही ना पडलेला तिथे? तिथे मनशांती.
पडेल पडेल, हळूहळू पडेल. आज काहीतरी त्यांनी स्टेटमेंट केलं म्हणे, पण मी बापूंना तेव्हाही म्हटलंय, लेट्सअपच्या माध्यमातून मी आजही म्हणते, बापू आपली कधीही चर्चेची तयारी आहे.
बरं. हां. बरं. हां. बरं.
बापू आपल्याला मागं पुढे बोलायला अजिबात आवडत नाही.
तुम्ही त्यांचं घर केव्हा पाहिलं होतं? त्यांचा बंगला 2 कोटीचा बंगला आहे, बायकोला साडी घेत नाही, ते घर वगैरे कधी पाहिलं तुम्ही बापूंचं?
अहो त्याचे फोटोग्राफ्स आहेत माझ्याकडे सगळे. आता तुम्ही म्हणाल असं तुम्ही सोबत घेऊन आले असते.
बरं. अच्छा.
2 एकराच्या बंगल्या, 2 एकर जागेमध्ये तो बंगला बांधला जातोय आणि जबरदस्त बांधकाम होतंय.
बरं.
विशेष म्हणजे घरातल्या गाड्या, माझ्याकडे आता यादी समोर नाहीये, म्हणजे एवढ्या गाड्या इनोव्हा क्रिस्टापासून, फॉर्च्युनरपासून, एन्ड्युअरपासून सगळ्या, मुलाची गाडी, मुलीची गाडी, पत्नीची गाडी.
हां. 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 आपण त्यांच्या मुलीच्या लग्नाला त्यांनी दुसऱ्या नेत्यांकडनं पैसे आणलेले होते.
नाही, तो एक काळ होता ना, बापू तेव्हा प्रामाणिकच होते, काही प्रश्नच नाही.
बरं. बरं.
तो एक काळ होता. पण आता जे आमचे रफिक भाई आहेत ना, म्हणजे बापूंचा ऑडिओ कॉल ज्यांनी ठरवून प्रिप्लॅन पद्धतीने व्हायरल केला, प्रिप्लॅन पद्धतीने, हा हा, Yes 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 yes, अगदी पूर्वनियोजित होता कॉल व्हायरल करणं, त्याच्यानुसार त्यांनी कॉल व्हायरल केला.
हां. हं. अच्छा. काय झाडी, काय झाडीवाला, काय झाडी डोंगरवाला. okay. बरं. हां. बरं. हं.
कारण साधं गणित आहे.
हं.
तुम्ही म्हणाल तुम्ही असा कसा काय आरोप करता.
हं.
समजा बापूंनी फोन केला रफिक भाईंना आणि तो कॉल आता लीक होणार आहे, तो कोणाकडून होईल?
हो. हो.
तो आयदर बापूकडून होईल किंवा रफिक यांच्याकडनं होईल.
रफिक किंवा रफिक यांच्याकडनं पण. हं.
आपण असं गृहीत धरू त्यातली त्यात की बापूंनी स्वतःचा कॉल व्हायरल केला नाही, तो रफिक भाईंनी केला.
हो.
पण मग आपल्या एखाद्या विश्वासू मित्राला आपण इतकी आतली गोष्ट सांगतोय आणि तो मित्र ती गोष्ट लीक करतो, तर मग त्या मित्राचे आणि आपले संबंध बिघडतील ना, की तू माझा विश्वासघात केलास.
हं. बरोबर. हो, हो.
पण असं न होता आज घडीला मतदारसंघातल्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती वचक ठेवण्याची जी सूत्र आहेत ती तर रफिक भाईच्याच हातात आहेत.
हां. ओके. म्हणजे त्या कॉलचा असा उपयोग झाला रफिक भाईंना.
म्हणजे रफिक भाईंनी उलट त्या कॉलमुळे त्यांची एक वेगळ्या पद्धतीची इमेज बिल्डिंग करण्याचा प्रयत्न रफिक भाईंच्या निमित्ताने झाला.
ओके. केलं.
आणि रफिक भाईंचं आता तिकडे बरंच चाललंय, बऱ्यापैकी चाललंय, त्याच्यावर बोलली मी खूप सारं.
तसे ते अच्छा, बरोबर.
<laughs>